मी आत्ता इथे मी आले मला आमच्या कार्यकर्त्यांशी सतत फोन येतो आहे की त्याच्यावरती दबाव येतो आहे त्याला इथे काही आहे तिथले स्थानिक लोक त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे हे आमच्या जे आत्ता मत मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिट्ट्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती घड्याचं शिक्का मारलेला आहे हे तुम्हीच बघा हे बरोबर आहे का हे योग्य आहे तक्रार करणार आहोत आम्ही इथे आता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोलले आहोत ही तक्रार देणार आहोत एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे धमकी देणारे कोण होते त्यांचं नाव तुम्हाला नाव कळेल इथले स्थानिकच आहेत ते पुढारी आहेत पदाधिकारी आहेत ते नाही अजित पवार गटातले त्यांच्या जवळचे कोण आहेत ते नेमके गट कोणाचा आहे हा अच्छा त्यांच्या अच्छा हे रेशमा राज महमद बागवान यांचे नाव, नाव आहे हे कोण आहे त्यांच्यावर नाव दिसतंय तेवढे क्लियर तुम्हाला पण कोण आहेत ते ओके त्यांना आशा स्लिपवरती शिक्के मारून आज सोडण्यात आलेला आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत त्या सगळ्या स्लिप्स ओके पण हे कधीपासून सुरू आहे दोनच जण का अजून काही आहेत प्रकार सकाळपासून चालू आहे हे मी एका ठिकाणी बूथवरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोसीचा फोन आला तो घाबरलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो तुला खलास करतो ही भाषा चालू आहे इथं आणि तो घाबरून त्याने मला फोन केला म्हणून मी इथे या बालक मंदिर म्हणा किंवा मतदान अधिकारी सण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत सहकार्य करतायत आणि परंतु हा होतो घेण्याचा प्रयत्न केला जातोय तो आतमध्ये बसलेला होता इथे काही स्थानिक लोक आहेत त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसाबसा या या बसाबसा झालं का मतदान तुमचं तुम्ही केलं का वोटिंग तुम्ही केलं का मतदान हे असे इशारे चालू आहेत आणि आता आम्हाला या स्लीप दिसत आहेत या स्लिपवरती घडायचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्प मारलेलं तुम्हाला दिसतंय आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे हो आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत एक तर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंच तर पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं तो वेगळ्या पद्धतीने वागत होता माझ्या समोर वागत होता वरती कॅमेरा देखील आहे त्याच्यात देखील सी सी टी व्ही फुटेजमध्ये तुम्हाला ते धमकी दिलेल्याचं मिळू शकतं इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत पदाधिकारी आहेत